नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांबळे. अमरावती जिल्ह्यामध्ये मोझरीपासून साधारणपणे एक दीड किलोमीटरच्या अंतरावर एक सांजाग्राम आहे. हे सांजाग्राम म्हणजे या ठिकाणी समर्पण या संस्थेच्या माध्यमातून महिलांचे हक्क मिळवून देणे, त्याचप्रमाणे महिलांचं सक्षमीकरण यासाठी ही संस्था काम करते. या संस्थेचे या ठिकाणचे प्रमुख अमोल मानकर यांची आम्ही भेट घेतली आणि या निमित्तानं या ठिकाणी युवकांचं मैत्री शिबिर, आठवं वार्षिक मैत्री शिबिर त्या ठिकाणी भरलेलं आहे, त्याचं उद्घाटन पार पडलेलं आहे. साधारणपणे काय आहे ही समर्पण संस्था आणि काय आहे ही सांजग्राम, ही संकल्पना काय, बातचीत करूयात आपण अमोल मानकर यांच्याशी. अमोल मानकरजी, सर्वप्रथम J N C City News मध्ये मी आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
आम्हाला सांगा की सांजाग्राम ही नेमकी कन्सेप्ट काय?
आ, मुळात मी समर्पण या संस्थेसोबत गेली सोळा वर्ष काम करतो. मी अमोल मानकर आणि समर्पण हे बेसिकली महिलांसाठी काम करतं. महाराष्ट्र आणि काही राज्यांमध्ये महिलांसंदर्भात ज्या घटना घडतात, अमानवीय ज्या घटना घडतात, त्या घटना घडल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी मॉरल सपोर्ट देणे आणि कायदेशीर मदत देणे, त्यानंतर त्यांना अल्प आणि दीर्घकाळ निवास व्यवस्था प्रोव्हाइड करून त्यांचं पुनर्वसन करणे हा मुख्य समर्पणचं काम आहे. हे काळांतरानं असं लक्षात आलं की विसाव्याची तर गरज आहे, पण मी गेल्यानंतर तो विसावा कायम कसा मिळेल समाजातल्या अशा सगळ्या दुर्बल घटकांना, तर मग त्यातून ग्राम संकल्पना उदयास आली की आपण एक गाव जर उभं केलं, असं विसावा केंद्र उभं केलं की जो चिरकाल असेल, तर ती संकल्पना ग्राम होती आणि एकत्र जगण्यानं प्रश्न सुटू शकतात हा जेव्हा विश्वास आम्हाला आला त्यावेळेस त्या गावाचं नाव आम्ही सांजाग्राम हे दिलं. सांजाचा अर्थ होतो एकत्र जगण्याचा विचार आणि हे सगळे सगळी महिला, मुलं, दिव्यांग, मनोरुग्ण महिला हे सगळे जर एकत्र राहायला लागले तर हे एकमेकांच्या सहाय्याने, एकमेकांच्या विचारांनी त्यांच्या आयुष्याचा पुढचा प्रवास गाठतील हा विश्वासाने आम्ही सांजाग्राम या प्रकल्पाला सुरुवात केली. सांजाग्राम ह्या प्रकल्प उभा होत असताना समर्पण आधीच युवकांसोबत अनेक उपक्रम करतो. आमचा उद्देश हा असायचा की आपण जे काम करतो आहे या कामासोबतच मोठ्या प्रमाणात आपण युवकांशी जर युवकांपर्यंत जर हे सगळे विषय समाजातले आपण पोहोचू शकलो तर तो युवक आपल्यासोबत उभा होईल. आणि म्हणून दोन हजार आठ पासून आम्ही युवकांसाठीचे मोटिवेशनल कॅम्प असेल, सायकल रॅली असेल, वारी उत्क्रांतीसारखा उपक्रम असेल किंवा तरुणाईच्या वेगळ्या वाटासारखा उपक्रम असेल, असं महाराष्ट्रभर राबवत आलो. यातून हजारो तरुण समर्पणशी कनेक्ट झाला. या तरुण कनेक्ट झाल्यामुळे त्याच्या परिसरात जे जे काही घडतं ते समर्पण बरोबर समर्पणपर्यंत तो पोहोचू लागला आणि त्या त्या घटकासाठी समर्पण नंतर काम करायला लागला. जसं की समर्पण माहेर विसावा केंद्र चालवतोच महाराष्ट्रभर, जिथे महिलांना आसरा मिळतो. तसंच कबीर उपक्रम चालवतो, जिथे अठरा वर्षानंतरचे जे विचलित किंवा ऑर्फन चाइल्ड आहे यांच्यासाठीचं काम तिथे होतं. तसंच मातृ नावाचा प्रोजेक्ट आहे जो अबाऊ फोर्टी फाईव्ह नंतरच्या भगिनींवर जे अत्याचार होतात, ज्यांच्याकडे उमेदीचा काळ कमी असतो, त्यांना कायमस्वरूपी समर्पण परिवारातील सदस्य म्हणून सन्मानाने जगता यावं यासाठीचा तो उपक्रम संस्थेनं सुरू केला. युवक हा महत्वाचा घटक आहे आणि यांच्यासाठी आपण अविरत काम करण्यासाठी मग सांजाग्राम मैत्री शिबिर हे दरवर्षी सांजाग्रामला व्हावं, जेणेकरून तरुण इथे यावं महाराष्ट्रभरातून आणि त्याने समाजातल्या उत्तुंग वेगवेगळ्या क्षेत्रात उत्तुंग काम करणाऱ्या लोकांशी त्यांचा सुसंवाद व्हावा आणि त्यांच्यातून त्याला समाजातल्या इतर गोष्टी कळाव्यात. तो समाजासाठीचा कुठेतरी मी जबाबदार आहोत, जबाबदारीने पुढे किंवा भान ठेवून पुढे तो वागावात यासाठी आमचा प्रयत्न राहतो.
मी आपल्याला एकच विनंती करेल की आपण इथे बसले असताना आपले जे प्रत्येकांचे ग्रुप तयार होईल ते एक ठरवा की या ग्रुपनी पुढे फक्त यावरच काम करायचं. जसं मेंटल डिरेक्टवर काम करायचं असेल तर त्यांनी तेवढंच फक्त काम करायचं. त्याच्यात सगळ्या काय काय बाबी करता येईल, आपण काय काय करू शकू समाजासाठी, आपण काय काय करू शकू. युवकांसाठी असेल तर युवकांनीच तसं, ब्लाइंडसाठी असेल अजून वेगवेगळे प्रो एन्व्हायरमेंटच्या बद्दल म्हटलेलं आहे, असे प्रॉब्लेम जर असेल तर इथून आत आम्ही जाताना एक कॉन्क्रीट असा काहीतरी विचार करून जायचं की आम्ही याच्यावर आयुष्यभर पुढे काम करायचं.
नेमकं आता आपण जे आता आठवं मैत्री शिबिर आपल्या या ठिकाणी होतंय, तर या शिबिराचं स्वरूप काय असतं एक, आणि या शिबिराचं टार्गेट काय असतं?
हो, आमचा उद्देश हा असतो की महाराष्ट्रभरात जे काही आता सध्याचं वातावरण आहे या याच्यामध्ये संवेदनशील तरुण संवेदनशील तरुण तरुण निर्माण होणे, जागरूक नागरिक निर्माण होणं हे फार काळाची गरज आहे. आणि यासाठी आम्ही आवाहन करून महाराष्ट्रभरातून महाराष्ट्रभरातून नाही तर राज्यातून काही तरुण तरुणी रजिस्ट्रेशन करतात, त्यातून एकशे सत्तर तरुण तरुणींना आम्ही इथे निवासी शिबिर करतो. या यामागचा उद्देश असतो की वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक येतील, त्यांच्याशी संवाद साधतील आणि या तरुणांना आपल्या अवतीभोवती काय आहे, जग काय आहे याविषयीची जागरूकता होईल.
अमोल भाऊ, आम्हाला सांगा की सध्याची जी युवा पिढी किंवा तरुण पिढी आपण म्हणतो, ही तरुण पिढी सोशल मीडियाच्या अधीन गेलेली आहे, ती ॲडिक्ट झालेली आहे. बऱ्याच घटना आपण बघितल्या की मुलाला एक सहाव्या सातव्या वर्गातला मुलगा, त्याला आईने फोन दिला नाही म्हणून त्यानं आत्महत्या केली, कुणी कुणाची हत्या केली. त्याचबरोबर ही सगळी तरुण पिढी सोशल मीडियामध्ये बिझी झालेली आहे, म्हणजे ज्याला आपण नॉन प्रोडक्टिव्ह वर्क म्हणतो त्यामध्ये ती बिझी झालेली एक. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा जो प्रश्न यक्ष म्हणून उभा आहे की ही पिढी व्यसनाधीनतेकडे जास्त जाते, विशेष करून ड्रग ॲडिक्शनमध्येही जाते. अशा परिस्थितीमध्ये ह्या मुलांना मोटिवेट करणं हे किती जिकिरीचं वाटतं?
मुळात आम्ही सुद्धा जे काही ऍक्टिव्हिटी समर्पणच्या आहेत आणि हजारो ज्या केसेस संस्थेकडे येतात त्यामध्ये तुम्ही बोलताय तेच बघतोय, परंतु आशावाद फार महत्वाचा आहे. आम्ही ही आशा ठेवतो की असे जर प्लॅटफॉर्म वारंवार प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात उभे झालेत, या या प्लॅटफॉर्मवर येणारी तरुणाई इथून जेव्हा जातं तेव्हा आम्ही निश्चितच बदल बघतो. म्हणजे गॅजेटमुळे गॅजेटचा किती वापर केला पाहिजे आयुष्यामध्ये हे सुद्धा त्याला कळतं. साधं एक उदाहरण आहे, इथं आलं आलेल्या तरुणाईला आधीच ज्यावेळेस तो निवड प्रक्रियेतून येतो त्यावेळेस त्याला सांगितलं जातं की इथे आल्यानंतर मोबाईल जो आहे तो जप्त केला जाणार नाही, परंतु तुला तुझ्यावर कंट्रोल करावं लागणार की मोबाईलचा यूज तू इथे करणार नाही, केला तर तो त्याला पनिशमेंट एक दिली जाते. मग मुळात आमचं म्हणणं येतं की त्याने स्वतःवर काबू ठेवणे इथून शिकला पाहिजे, है ना. यासाठी त्याचा मोबाईल आम्ही न घेता तो त्याने स्वतःवर तो नियंत्रण ठेवावा आणि ते आम्ही बघतो की इथं तो नियंत्रण ठेवतो. एवढंच नाही तर आम्ही काही कमिटमेंट घेतो त्याच्याबरोबर की इथून गेल्यानंतर गाडगेबाबांच्या निदान दशसूत्रीवर त्यांनी काहीतरी काम करावं, सुरुवात करावी, है ना, राह चलताला मदत करावी आणि हे करत असताना त्याने तो सोशल मीडियाचा वापर करावा. मला असं वाटतं ते सोशल मीडियाचा वापर करणं म्हणजे तो समाजाला दिलेला कमिटमेंट असतं की हा मी असं वागतो आहे, है ना, आणि याच्या या वागण्यातून मला आनंद मिळतो.
बरं, याचं तुम्ही काय जेव्हा मूल्यमापन करता, हे शिबिरातनं मुलं गेले पुढच्या वर्षीपर्यंत किंवा आणखी काही काळानंतर मूल्यमापन करता, सक्सेस रेट किती दिसतो तुम्हाला?
हा मुळात हा हा विषय आहे की सक्सेस रेट जवळजवळ थर्टी पर्सेंटचा आहे की शिबिरात आलेला तरुण हा गेल्यानंतर थर्टी पर्सेंट तरुण आम्ही बघतो की जो जवळजवळ प्रचंड म्हणजे त्याच्याविषयीचे फीडबॅक येतात समाजात. जसं महाराष्ट्रभर आमच्या परिचित संस्था आहे, त्या त्या परिसरात गेल्यानंतर तो त्या त्या परिसरातल्या संस्थांशी कनेक्ट होतो आणि तिथे व्हॉलंटरी करतो. फीडबॅक जे लग्न झालेले तरुण इथे येतात त्यांचा फीडबॅक सुद्धा आम्हाला अनेक प्लॅटफॉर्मवर जेव्हा त्यांच्या सहचरांनी भेटतात त्यावेळेस त्यांच्याकडनं मिळतं, आई वडील भेटतात त्यांच्याकडनं मिळतं. तर हे फीडबॅक ह्या पद्धतीचे कलेक्ट केल्या जातात किंवा ते मिळवल्या जातात.
बरं, ह्या सगळ्या आतापर्यंतच्या अचिव्हमेंटबद्दल आपण स्वतः कितपत समाधानी आहात?
त्यातून मला जसं की मला हे जे काही काम आहे या हे काम या कामामुळे जे समाधान मिळालं असं लक्षात येतं की जे आधी पूर्वायुष्य माझं होतं त्यापेक्षा जी संधी मला त्या भगिनीनं दिली, ज्यावेळी दोन हजार आठला एका भगिनीला मदत केली आणि त्या संधीमुळे मी हे काही मिळवू शकलो, हे समाधान खूप मोठं आहे. आणि याच्यामध्ये आम्ही बघतो मी कॉलेज म्हणजे अकराव्या वर्गात जेव्हा एल आर टी कॉलेजला ऍडमिशन घेतली, कॉलेज लाईफ न करता मी इक्लेटची एजन्सी घेतली अकरावी अकराव्या वर्गामध्ये आणि कॉलेज कधी केलंच नाही. पण ज्यावेळेस समर्पण सुरू झालं दोन हजार आठला त्यावेळेस पासून तर आज मी कॉलेज लाईफच जगतोय, मी तरुण आहे आणि हे तरुण राहण्याचं जे काही हे मिळालं हे हे या तरुणांमुळे आहे किंवा या ऍक्टिव्हिटीमुळे आहे, समर्पणमुळे.
बरं अमोल दादा, हे जे काही समर्पणमध्ये तुम्ही स्वतःला समर्पित करून घेतलं, यामागे तुमच्या अर्धांगिनीचंही समर्पण आहे?
नक्कीच, म्हणजे त्याच्यातच तिने सगळं तिचं एम एस सी झालेलं तिचं, तिने सगळं काही तिचे जे काही स्वप्न असतील ते मला असं वाटतं ते स्वप्न समर्पण सोबत हा कन्वर्ट झाले आणि माझ्यापेक्षा जास्त जिगरीने आणि माझ्यापेक्षा जास्त डेडिकेशनने ती काम करताय म्हणून हे सगळं उभं होतं.
सगळे कन्वर्ट झाले ते. धन्यवाद अमोल दादा, आमच्या दर्शकांशी या बातचीत केली आपण ही एवढी सगळी माहिती दिली. तुमच्या या उपक्रमाला वैयक्तिक माझ्या, त्याचप्रमाणे आमच्या J N C city न्यूजच्या परिवाराच्या आणि आमच्या दर्शकांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
आमची कल्पना ना, ना साकार कुठेतरी आपलं सुद्धा अस्तित्व.
तर माहिती समर्पण आणि या सांजग्रामबद्दल आपण मानकर यांच्याकडनं जाणून घेतली. आणि महिलांच्या हक्कांसाठी लढणारी एक फौज तयार करण्याचं काम या शिबिराच्या माध्यमातून होत असतं. समर्पण हे काम सातत्यानं करत असते. त्या निमित्तानं आम्ही आमच्या वतीनं, आपल्या वतीनं सांजग्रामला, त्याचप्रमाणे अमोल मानकर यांच्या या सर्व कार्याला, त्यांच्या समर्पण या संस्थेला शुभेच्छा देऊयात. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया हेच आमच्यासाठी प्रेरणास्त्रोत आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.